नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा समोर बघत आहात तो आपला खरीप दोन हजार पंचवीसचा प्लॉट आहे आणि त्याचं जे अंतर आहे ते चार बाय एक आहे. यावर्षी आपण दोन अंतरावर या ठिकाणी कापसाची लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये तीन बाय एकनुसार आपण दोन प्रकारे प्लॉट डेव्हलप केलेले आहेत आणि चार बाय एकनुसार देखील आपण दोन प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही वर्षामध्ये आपण वेगवेगळी अंतरं घेऊन उत्पादन खर्च कमी करून आपला एकरी उत्पादन, एकरी उत्पन्न हे कसं वाढेल याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे अनुभव आपले आहेत ते आपण शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी या व्हिडिओमध्ये आपण तीन बाय एकवर जे दोन प्लॉट आपण डेव्हलप केलेले आहेत त्याची कंडिशन, आत्तापर्यंत त्याचं केलेलं नियोजन व त्या ठिकाणी आता बऱ्याचशा दोन्ही प्लॉटला एकूणच चारही प्लॉटला आपल्याला सत्तर दिवसाच्या पुढं या ठिकाणी झालेले आहेत आणि आता पंच्याहत्तर दिवसाचं जे कालावधी आहे तो महत्त्वपूर्ण कालावधी या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आत्तापर्यंतचं नियोजन तीन बाय एकच्या दोन्ही प्लॉटला आपण कशा पद्धतीनं केलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले बाकीचे देखील संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तीन बाय एकवर आपण दोन पद्धतीनं प्लॉट डेव्हलप केलेले आहेत. तीन बाय एकवर या ठिकाणी आपण एका प्लॉटमध्ये पी जी आरचा वापर केलेला आहे, तिथे आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली नाही आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण दादा_लाड तंत्रज्ञानानुसार या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, दादा_लाड तंत्रज्ञानाच्या शेतकरी मित्रांनो तीन बाय एकच्या दादा_लाड तंत्रज्ञानाच्या प्लॉटमध्ये आपण यावर्षी पस्तीसव्या दिवशी गळफांदी खुडणीला सुरुवात केलेली होती आणि नंतर दोन ते तीन दिवस पाऊस लागून राहिल्यामुळे आणि एका प्लॉटमध्ये काय कारणास्तव आपण सेहेचाळीस सत्तेचाळीसव्या दिवशी देखील या ठिकाणी गळफांदी राहिलेली खुडलेली आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो की या ठिकाणी आपण गळफांदी किती दिवसापर्यंत खुडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण घन लागवड केलेली असेल आणि आपल्याला गळफांदी खुडायची असेल तर आपण त्या ठिकाणी साठ दिवसापर्यंत देखील त्या ठिकाणी गळफांदी खुडू शकतो. हा आपला अनुभव आहे. कारण की काही वर्षामध्ये विपरीत परिस्थितीमध्ये पाऊस जर लागून राहिला किंवा मजुरांची जी उपलब्धता आहे ती नसल्यामुळे किंवा या ठिकाणी इतर कारणामुळे जर तुम्ही या ठिकाणी गळफांदी खुडलेली नसेल तर साठ दिवसापर्यंत देखील खुडलीनंतर विशेषतः घनलागवडीमध्ये त्याचा चांगला फायदा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण सेहेचाळीसव्या सत्ताच्या दिवशी सत्तेचाळीसव्या दिवशी पूर्ण गळफांदी ही आपली पूर्ण झालेली होती आणि त्याचबरोबर या प्लॉटमध्ये आपण बासष्टव्या दिवशी शेंडे खुडणी केलेली आहे आणि शेंडे खुडणी करत असताना आपला साडेतीन फुटाच्या वर या ठिकाणी कापूस झालेला होता. नंतर आपण शेंडे खुडणीची जी पद्धत आहे त्या पद्धतीने म्हणजे तीन ते चार इंच वरून चांगल्या पद्धतीने शेंडा खुडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. आणि घन लागवडीच्या प्लॉटमध्ये ज्या ठिकाणी आपण फक्त पी जी आरचा वापर केलेला आहे, म्हणजे एच डी पी एस पद्धतीनं विद्यापीठाच्या शिफारशीनुसार जी पी जी आर वापरायची शिफारस आहे त्यानुसार आपण पी जी आर फवारणी केलेली आहे, परंतु त्याचा कालावधी आपण थोडा बदललेला आहे. तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये आपण दुसऱ्या फवारणीच्या वेळेस म्हणजे बावन्नव्या दिवशी आपली दुसरी फवारणी झालेली होती आणि त्याच्यामध्ये आपण चमत्कारचा वापर केलेला आहे. चमत्कार आपण तीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी या ठिकाणी घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तीन बाय एकची उंची जी होती ती आपली तीन फूट ही सरासरी होती आणि या ठिकाणी बावन्नव्या दिवशी आपण पी जी आर मारल्यानंतर परत पंधरा दिवसांनी त्याच्यावर आपली फवारणी झालेली आहे. म्हणजे चौसष्ट पासष्ट दिवसाला आपली एक फवारणी ही झालेली आहे पाच ते सहा दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये आपण परत पी जी आर मारलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, शिफारस जरी पंधरा ते वीस दिवसानंतर परत पी जी आर मारण्याची असली तरी आपण थोडा बदल या ठिकाणी केलेला आहे. आता तो बदल कशामुळे केला आणि त्याचे रिझल्ट पुढे काय येतील हे देखील आपण पुढे सांगणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ही दोन प्लॉट सारख्या अंतरावरील दोन प्लॉट त्याच्यामध्ये वेगवेगळं नियोजन आपण केलेलं आहे. याच्या याच्यामध्ये आता जे खत नियोजन आहे त्याचे व्हिडिओ आपण टाकलेलेच आहेत, त्यामुळं आपण परत ते या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आता मुख्य जे नियोजन होतं ते आपण चार दिवसापूर्वी या ठिकाणी मशागतीचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन ओळीमध्ये जे अंतर आहे त्याच्यामध्ये माती लावण्याचं काम हे या ठिकाणी केलेलं आहे. भर देण्याचं काम, दांडा पाडण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. कारण की अतिरिक्त पावसामुळं आपलं भविष्यातील नुकसान हे होऊ नये आणि पाणी साचून नक्कीच त्या ठिकाणी कापसाचं नुकसान होऊ नये यासाठी आपण मशागत देखील त्या ठिकाणी शेवटची केलेली आहे. आता <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की मशागत जर या ठिकाणी आपल्याला करणं शक्य नसेल तर त्या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोळप्याच्या सहाय्यानं शेवटची जर त्या दोन ओळीमध्ये या ठिकाणी मशागत होत नसेल तर आपण साठ ते बासष्ट दिवसादरम्यान किंवा जेव्हा जेव्हा आपल्याला आवश्यकता पडेल.
तर शेतकरी मित्रांनो, तीन बाय एकचं अंतर मिळत असताना मशागत जर होत नसेल, म्हणजे त्यामध्ये आपलं डवरं जर चलत नसेल तर त्या ठिकाणी आपण कोळप्याच्या सहाय्यानं मातीची भर लावू शकतो आणि निश्चितच त्या ठिकाणी लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता इथून पुढच्या कालावधीमध्ये परतीचा पाऊस असेल किंवा ऑगस्टच्या शेवटचा पाऊस असेल तो मोठ्या प्रमाणात पडत असतो आणि त्यामुळे आपल्या तीन बाय एक प्लॉटचं कशाही पद्धतीनं आपण नियोजन केलं तर अतिरिक्त पावसामुळे आपलं नुकसान झालं नाही पाहिजे. त्यामुळे ही एक मशागतीची गोष्ट ही महत्त्वाची आहे, त्यामुळे ती आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता तीन बाय एकचा जो पी जी आर मारलेला प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण पोळ्याच्या फवारणीमध्ये एक पी जी आर परत मारणार आहोत. तर त्याच्यामध्ये नियोजन करत असताना आपण स्वतः या ठिकाणी प्रयोग करत असतो आणि नंतरच ते त्या जसा आपल्याला अनुभव येईल तो आपण शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे दोन प्लॉट सध्या तरी आपण डेव्हलप केलेले आहेत. त्याचं खताचं फवारणीचं नियोजन आपण शेअर केलेलं आहे. त्यामध्ये आपली पहिली फवारणी ही सदतीसव्या अडतीसव्या दिवशी झालेली होती, कारण की तीस ते पस्तीस दिवस आपल्याला फवारणीची आवश्यकता नसते आणि पहिल्याच फवारणीमध्ये आपण स्ट्रॉंग औषध या ठिकाणी घेतलेलं होतं. त्याचा व्हिडिओ डिटेलमध्ये आहे, ते देखील बघू शकता. त्यामध्ये आपण अडतीसशे सदतीसव्या दिवशी उलालाचा वापर केलेला होता आणि पावसामुळे दोन ते तीन दिवस ती आपली फवारणी लेट झालेली होती. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तीन बाय एक वरचे दोन प्लॉट आपण या ठिकाणी आत्तापर्यंत डेव्हलप केलेले आहेत आणि चार बाय एकचे जे प्लॉट आहेत त्याची देखील डिटेल आपण उद्या शेअर करणार आहोत. त्यात देखील उत्तम प्रकारे आपण नियोजन करत आहोत आणि आता इथून पुढच्या कालावधीमध्ये कशा प्रकारे त्याच्यामध्ये नियोजन करता येईल हे देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपलं संपूर्ण रिझल्ट कसा येतो, आपल्याला उत्पादन कशा प्रकारे होतो हे देखील आपण पुढे बघ येणार बघणारच आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा.